नमस्कार, शुभम ॲग्रो YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या अद्रक उत्पादक शेतकरी जे आहेत तर त्यांच्यापर्यंत आपला व्हिडिओ नाही का पोहोचवण्याचा प्रयत्न करा. शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला अद्रकच्या भावाचे व्हिडिओ जर नवीन अपडेट्स जर पाहिजे असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे, कारण की आमचा जो सर्वात आधी जो व्हिडिओ अपलोड होतो तर हा व्हिडिओ अपलोड झाल्याच्या नंतर सर्वात आधी नाही का आपल्याला बघायला मिळतो, जेणेकरून आपल्याला ती माहिती लवकर आपल्यापर्यंत पोहोचते. याच्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे आणि ते विनाशुल्क आहे, त्याच्यासाठी आपल्याला काही पैसे मोजावं लागत नाही. आणि असंही काही नाही की तुम्ही जर सबस्क्राईब केलं आणि व्हिडिओला लाईक केलं आणि शेअर केलं तर आम्हाला खूप काही पैसे मिळतात ह्या उद्देशानं पण काही शेतकरी त्याला लाईक करत नाही, चॅनल सबस्क्राईब करत नाही. तर असो, जो तो प्रत्येकाचा स्वतःचा भाग आहे, त्याला काही बोलत नाही आपण. पण शेतकरी मित्रांनो, आम्ही जे तळमळीनं व्हिडिओ बनवतो आणि आपल्यापर्यंत ती माहिती पोहोचली पाहिजे ह्या उद्देशानं नाही का तर तुम्हाला करणं गरजेचं आहे. कारण की यूट्यूबची जी कार्यप्रणाली आहे तर ही व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब याच्यावरच असते, त्याच्यामुळे ह्या गोष्टी अवश्य करत जा. तर शेतकरी मित्रांनो, आपला जो विषय होता आजचा की अद्रकच्या भावासंदर्भामध्ये, तर खरंच अद्रकचे भाव किती वाढले, तर आपण बघूया की काय झालं मागच्या आठवड्यामध्ये किंवा पंधरवाड्यामध्ये. विषय असा झाला की थोडं पावसाचं रिमझिम पाऊस चौकडेच चालू होता, त्याच्यामुळं आधीचे जे भाव होते तर हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बोललो पण होतो की किती भाव होते, काय भाव होते. तर ह्यावेळेस काय झालं, थोडंसं पावसाचं प्रमाण संततधार राहिल्यामुळं व्यापाऱ्यांना कुठंतरी माल घ्यायला घेत होते, पण व्यापारी माल घ्यायला घेतल्याच्या नंतर काय होत होतं, थोडंसं काढायला अडचण येत होती, थोडंसं लेबरचा प्रॉब्लेम होता किंवा जास्त ओल्यामुळं अद्रक काढल्या जात नव्हती. मग याच्यामुळं काय झालं, मार्केटमध्ये थोडीशी आवक कमी झाली आणि आवक कमी झाल्यामुळं त्याचा परिणाम असा झाला की थोडं थोडं एक 25 रुपये, 50 रुपये, 100, 150 अशा पद्धतीने अद्रकच्या भावामध्ये नाही का आपल्याला दिवसेंदिवस सुधारणा होताना दिसली आपल्याला. आताच तुम्ही आपण व्हिडिओ बघितला की स्टार्टिंगला की आपण काही ट्रॅक्टरचे म्हणजे जे काढून शेतातून माल काढून आणलेला होता आणि तो <clears throat> ट्रॅक्टरच्या साहाय्याने किंवा पिकअपच्या साहाय्याने ज्यावेळेस वॉशिंग सेंटरवरती धुण्यासाठी आणलेला होता, तर ते सहज रस्त्याने जाताना मला तो नजारा बघितला आणि एक व्हिडिओच्या सुरुवातीला ठेवा असं वाटलं म्हणून की खरंच भाव वाढले होते आणि भाव वाढलेले आहे, त्याच्यामुळं बऱ्याचशा शेतकऱ्यांनी प्लॉट दिलेले. आता त्याच्यात काय झालं, काही शेतकऱ्यांनी थोडेसे 1600च्या भावानं दिले, काहींना 1700च्या भावानं दिले, काहींना 1800च्या भावानं दिले, काहींना 1900च्या भावानं दिले. आता जे काही आजचे जे सौदे आहेत तर काही 2000 रुपयाचे पण सौदे आहेत, काही 2100 रुपयाचे पण सौदे आहेत. असे म्हणजे बऱ्याचशा ठिकाणाहून मला शेतकऱ्यांचे फोन आले की सर आम्ही या भावाने आज सौदा केला, काय करावं, करावं की नाही, द्यावं की नाही. बऱ्याचशा ठिकाणी बाहेरून जे इकडे सिल्लोड झालं, फुलंब्री झालं, त्याच्यानंतर भोकरदन झालं, इकडं काही सातारा सांगलीच्या पण शेतकऱ्यांचे फोन झाले, इकडं गंगापूर असेल, वैजापूर असेल, बऱ्याचशा इकडं कन्नड, बऱ्याचशा शेतकऱ्यांचे फोन झाले की सर आम्ही आता ह्या ह्या भावाने दिलेले आहेत. आता काही ठिकाणी काय होतंय मित्रांनो, थोडंसं कमी भावानं अद्रकी घेतात आणि काय होतं शेतकऱ्यांना माहिती पण नसतं कदाचित भाव वाढले तर. शेतकऱ्यांना थोडंसं आपल्याला वाटत होतं की पहिले 1500 रुपयानं भाव होते, आता 1600 1700 झाले, शेतकरी लगेच तयार होऊन जाते. तेच याच्यामुळंच थोडंसं शेतकऱ्यांचं म्हणणं आलं की सर तुम्ही थोडं वेळेवर व्हिडिओ बनवत जा, म्हणजे आम्हाला भावासंदर्भात थोडंसं आम्ही नाही का जागरूकता राहते आणि आमचं लक्षात येतं की काय भाव चालू आहे आणि नेमकं काय भाव द्यायला पाहिजे. तर ह्या उद्देशानं शेतकरी मित्रांनो आज आपण हा व्हिडिओ बनवला होता. तर तुर्तास इथे थांबू. भावाचं आता तुम्हाला सांगितलंच आहे की काय भाव जे चालू आहे आता 2100पर्यंत. आता प्लॉटचे आजचे जे सौदे आहेत तर हे चालू आहे जवळपास, म्हणजे मालाची क्वालिटी पाहून चालू आहेत. जसं मालाची क्वालिटी तसे नाही का सौदे चालू आहेत सध्या. व्यापारी पण घेत आहेत, शेतकरी पण देत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, चॅनलला हा व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या अद्रक उत्पादक शेतकरी जे आहेत तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. आणि शेतकरी मित्रांनो, आपण आमचा व्हिडिओ कुठून बघत आहोत, कोणता तालुका आहे, कोणता जिल्हा आहे, आपलं गाव जर सांगितलं तर थोडं बरं वाटतं आम्हाला पण, थोडा उत्साह वाटतो व्हिडिओ बनवण्यामध्ये की खरोखरच आमच्या शेतकऱ्याने का कुठून कुठून व्हिडिओ बघता. आणि शेतकऱ्यांना मित्रांनो, अजून एक नक्की सांगा की हे जे व्हिडिओ आहेत तर हे असे बनवलं पाहिजे की नाही ते पण सांगा कमेंटमध्ये नक्की. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.